विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार मागे घेणार नाही, Ajit Pawar आमचं संख्याबळ असं अजित पवारांनी म्हटलंय. आमचं संख्याबळ योग्य, आम्ही नऊ उमेदवार ठेवणार, माझ्याकडे दोन उमेदवार जिंकतील इतक्या आमदारांची संख्या पाठीशी आहे, मागं घेणार नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. माघारीचा आज शेवटचा दिवस असून दुपारी तीन वाजेपर्यंत माघारीची वेळ आहे. तर विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार मागं घेणार नाही असं आता अजित पवारांनी म्हटलंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, त्यामुळे आता विधान परिषदेमध्ये नेमकं काय घडू शकतं?
निवडणूक ही बारा जुलै रोजी होते आणि या निवडणुकीसाठी एकूण चौदा जणांनी अर्ज भरला असला तरी त्यामधले दोन जणांचे अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता सध्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार हे रिंगणात आहेत आणि महायुतीतर्फे नऊ उमेदवार रिंगणात आहेत. आणि Ajit Pawar यांनी आता सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, आमच्याकडे नऊ उमेदवार निवडून येण्याइतपत संख्याबळ आहे. आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे जे दोन उमेदवार आहेत ते देखील निवडून येऊ शकतात, कारण आमच्याकडे तेवढे संख्याबळ असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती बारा जुलै रोजी होणार असल्याचं दिसतंय, कारण आता दुपारी तीन वाजेपर्यंतची वेळ आहे आणि कोणीच जर माघार एका उमेदवाराने घेतली नाही तर ती निवडणूक ही बारा जुलै रोजी होणार आहे.
नक्कीच कृष्णा, त्यामुळे या निवडणुकीत घोडे बाजार होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.